नमस्कार, SANikalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. बऱ्याच जणांनी कॉमेंट्समध्ये विचारलं होतं की मॅडम, आम्ही या या वयाचं आहोत, तर आमचा आत्मविश्वास कसा वाढू शकतो किंवा वाढता येतो का ठराविक वयानंतर? तर त्याचं उत्तर मी आज देत आहे की 50शी नंतर आत्मविश्वास वाढवता येतो. आधी मनातनं हेच काढून टाकायचं बरं का, की मी 50ची झाले, मी 50चं, आता माझं काय उरलं, झालं माझं सगळं, हे आधी पहिले मनातनं हा विचार काढून टाका. रोज सकाळी उठल्याबरोबर एक छोटासा व्यायाम सांगते, तो करायचा बरं का. पहिले सकाळी उठायचं आणि आरशासमोर उभं राहायचं आणि अगदी आत्मविश्वासाने एकदम नजरेला नजर देऊन म्हणायचं की मी सर्वात सुंदर स्त्री आहे, माझ्याकडे खूप बुद्धिमत्ता आहे, मी अतिशय गुणवान आहे, गुणवंत आहे आणि मी निरोगी आहे, बलवान आहे, शक्तिवान आहे, आणि असं म्हणून कामाची सुरुवात करायची. आज 50ला आपण संसारिक कितीतरी स्त्रिया असतात की ज्यांनी संसाराच्या जबाबदाऱ्या पार पाडून नव्याने सुरुवात केलेली. तुम्ही कितीतरी जणांच्या अशा यूट्यूबवर सुद्धा मुलाखती ऐका, आवर्जून ऐका, किंवा लेख आले त्यांच्यावर तर आवर्जून वाचा की 50शी नंतर उलट स्त्री अधिक अधिक समृद्ध होते, कारण तिच्याबरोबर अनुभवाची एक मोठी शिदोरी असते. राहता राहिला प्रश्न आत्मविश्वासाचा, तर तो कसा तुम्ही तुमचा आत्मविश्वास कसा वाढवू शकाल ह्याच्या छोट्या छोट्या टिप्स देते बरं का. की सर्वात पहिले तुम्ही छान कपडे घालायचे. छान कपडे म्हणजे तुमच्या शरीराला सुटेबल असे कपडे घाला. असं म्हणायचं नाही आता काय बाबा माझं सगळं झालं, कुठला तरी काहीतरी गबाळ्यासारखा ड्रेस घालायचा नाही. आपल्या शरीराला योग्य फिटिंगचा, योग्य मापाचा, कम्फर्टेबल असा ड्रेस घालून वावरायचं, जेणेकरून तुमच्या वागण्या बोलण्यामध्ये एक आत्मविश्वास येतो. तसंच सकाळी उठून व्यायाम करा, चालणं ठेवा की जेणेकरून तुमचं जे शरीर बेडौल झालं असेल ते परत छान बांधलेसूद होईल. काही वेळेस आपल्या बेडौल शरीराचा सुद्धा काही जणींना न्यूनगंड येतो, तर स्वतःसाठी आता सगळं संसाराचं करून झालेलं आहे, तर स्वतःसाठी एक 20 मिनटं तरी व्यायाम करा की जेणेकरून तुमचं शरीर सुडौल होईल आणि तुमच्या वागण्या बोलण्यामध्ये अतिशय कॉन्फिडंट येईल. तसंच लोकं काय म्हणतील याच्याकडे लक्ष द्यायचं नाही.
आत्तापर्यंत तुम्ही काय केलं माहिती आहे का? आत्मविश्वासाचा अभाव असल्यामुळे कदाचित तुम्ही दुसऱ्याची मतं फक्त ऐकून घेतली. आता ह्याच्या पुढे तुम्हाला काय वाटतं हे तुमचं मत तुम्ही व्यक्त केलंच पाहिजे. अगदी निर्भीडपणे तुमचं मत व्यक्त करा. कारण का होतं, आपण याला काय वाटेल, तिला काय वाटेल, त्याला काय वाटेल, ह्याच ह्याच्यामध्ये आपलं निम्म आयुष्य गेलेलं असतं आणि आपण व्यक्त करायचंच राहून जातं. आणि जसं आहे तसं खरं वागा. अजून एक सांगते, जसं आहे, कृत्रिम नाही, कृत्रिम मतं व्यक्त करायची नाही. तुम्ही जसे आहे तसंच तुमचं मत व्यक्त करा. जो सच्चेपणा तुमच्या वागण्यात आहे, बोलण्यात आहे, तो तुमच्या विचारात सुद्धा दिसून येतो. अजून एक सांगते की काही वेळेस तुम्ही वागण्या बोलण्यामध्ये तुम्हाला कोणीतरी एखादं तुम्हाला तुमच्याबद्दल चूक दाखवून देईल, तर ती चूक म्हणजे निंदकाचे घरं असावे शेजारी, याच्यावरनं सांगते की कोणी तुमचं समजा एखादी चूक दाखवली तर ती पण हसत स्वीकारता आली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला त्या चुका तुमच्याकडून जी काही चूक झाली आहे त्याच्यावर मात करून तुम्हाला पुढची वाटचाल करता येईल आहे. तुम्ही बघाल की किती जणांना आयुष्यामध्ये आधी नकार मिळालेला असतो. तुम्ही रेखा म्हणा, अमिताभ बच्चन म्हणा, अमिताभ बच्चनचा सुद्धा आवाजावर त्याला नकार आला होता की ह्याचा आवाज चालणार नाही, आणि आज तुम्ही अमिताभ बच्चन यांच्या आवाजाची जादू सगळ्या जगाला माहिती आहे. तसेच कितीतरी नट्या होत्या की ज्यांनी स्वतः त्यांचं शरीर बेडौल होतं म्हणून त्यांना रिजेक्शन आलं, नकार, त्यांनी तो नकार एक चॅलेंज म्हणून स्वीकारला आणि स्वतःला छान सुडौल करून त्यांनी परत त्याच्यावर आत्मविश्वास मिळवला. असे तुम्ही कॅरेक्टर, तुम्ही असे चरित्र तुम्ही बघा, ऐका, वाचा, जेणेकरून तुमच्यामध्ये आत्मविश्वास वाढेल. बरेच जण असे पण असतात की तुमचा आत्मविश्वास खच्चीकरण करण्यासाठीच बसलेले असतात. अशा लोकांना टाळा, जेणेकरून तुमच्यातला जो आलेला कॉन्फिडन्स आहे तो परत असा असा होऊ शकतो. तर किंवा त्यांनी आणि किंवा असं तुम्ही तुमचं व्यक्तिमत्व बनवा की त्यांनी तुमचं कितीही तुमचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केला तरी तुमच्या मनावर त्याचा परिणाम होणार नाही. हे असं सुद्धा तुम्ही लक्षात ठेवून समाजामध्ये वागा. 50 वर्षामध्ये तुम्हाला अनेक अनुभव आलेले असतील. आज अनुभवांची शिदोरी तुमच्याकडे भरपूर आहे. त्यातून तुम्हाला जे काही आवडतं, त्यावर तुम्ही थोडीशी म्हणतात ना मास्टरी, अगदी म्हणत नाही की अगदी PhD केली पाहिजे, पण त्या त्या क्षेत्रामध्ये तुम्ही तुमचं ज्ञान थोडं वाढवा की जेणेकरून तुम्हाला आत्मविश्वासाचं एक पाऊल टाकायसाठी त्याची मदतच होईल.
रोजचं थोडंसं आजूबाजूच्या जगामध्ये काय चाललं आहे याबद्दलही तुम्हाला बरीच पेपरमध्ये किंवा मीडियामध्ये माहिती असते, माहिती आलेली असते. ती माहितीसुद्धा तुमच्याजवळ तुम्ही ठेवा आणि योग्य वेळेस त्याचा वापर करा. म्हणजे तुमच्यातला आत्मविश्वास, म्हणजे मी आता काय बोलू, कसं बोलू असं होणार नाही, तुम्ही आत्मविश्वासाने वावरू शकाल. आता 50शी नंतरच म्हणायचं म्हटलं तर मी वयाच्या 55च्या नंतर यूट्यूब चॅनल चालू केलं. मी जर असा विचार केला असता तर की आता बरं मला काय करायचं आहे, तर असं जर असा नकारात्मक जर तुम्ही जर सूर लावला तर तुम्ही कुठलीच गोष्ट करू शकणार नाही. तेव्हा खूप सकारात्मकपणे पुढे जा आणि जे काही तुम्ही ठरवलं आहे ते खूप कॉन्फिडन्सनी, खूप आत्मविश्वासाने पुढे जा. रोज रात्री जे तुम्ही आज कमवलं आहे त्याची साधारण यादी करा किंवा मनामध्ये उजळणी करा आणि हात असा घेऊन स्वतःला शाबासकी द्या की आज मी ह्या गोष्टी माझ्या मागच्या वर्षीपेक्षा मी यावर्षी की खूप मी पुढे गेलेली आहे, माझ्यामध्ये ही सुधारणा झाली आहे. या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा तुम्हाला खूप आत्मविश्वास कमवण्यासाठी खूप खूप मदत करतील. तुम्ही जुने फोटो चाळून बघा आणि आत्ताचे फोटो तुमच्याच लक्षात येईल की आपण जुन्या फोटोमध्ये कसं दिसत होतो आणि आत्ता जर तुमच्यामध्ये थोडंसं बघावं, या परतवे थोडेसे केस आपले कमी झालेले असतात किंवा डोळ्याखालती काळं असतं, तर पार्लर आहेत, कितीतरी गोष्टी आज छान छान प्रसाधन आहे, त्याचा पण योग्य वापर करा. जिथे वापरता येईल तिथे नक्की वापर करा आणि आत्मविश्वासाने जे व्यंग तुमच्यात आलं आहे त्या व्यंगावर मात करून तुम्ही पुढे जा. तुमच्या आत्मविश्वासासाठी माझ्या ढीगभर ढीगभर शुभेच्छा. कॉमेंट्समध्ये तुमचे अनुभव नक्की लिहा. तुमच्या कॉमेंट्सची मी वाट बघत आहे. मनापासून धन्यवाद.